महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी आमचा या गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामध्ये तुम्ही ज्या अत्याचाराच्या घटना वाढल्या असेल तर रोज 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 आपण जेव्हा टी व्ही चालू करतो तेव्हा नवीन कुठली ना कुठली महिला अत्याचाराची घटना ही समोर येते पुणे आधी आपल्याला म्हणायचं आपण की पुणे तिथे काय होणे जसं आता म्हणायला लागतंय पुणे तिथे गुन्हेच गुन्हे झालेत काय कारण रोज गुन्हे रोज गुणे रोज गुन्हे म्हणजे पुण्याचं आत्ता गुन्हे नाव करून द्यायला काय फुलक राहिलेली नाही असं म्हणायला लागेल पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कोणतंही गाव असा कुठलाही जिल्हा होत्या की जेणेकरून गुन्हेगारांवरती आळा घालण्यासाठी मदत झाली असते तो शक्ती कायदा तीन साडेतीन वर्ष झाले अडगडीत पडला आहे तो का मंजूर केला गेला नाही सेंट्रल गव्हर्नमेंट तो का पुढे मंजूर होऊन आपल्याकडे आला नाही याचे अनेक अनुत्तरित प्रश्न आम्हाला आहेत त्या प्रश्नाची उत्तरं मागतोय त्याचबरोबर जेव्हा अशा घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत तेव्हा पोलीस यंत्रणा काय करते पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कडक कारवाई का येऊन त्या महिलेला सुरुवातच पोलीस स्टेशनपासून होते की त्याच्यावर पुन्हा जर तिला सुद्धा रोज असताना तशी तक्रार घेतली जात नाही तक्रार गेली घेतली गेली तर कारवाईला उशीर लागतो कारवाईला उशीर लागल्यानंतर ते कोर्टात जातात कोर्टात गेल्यानंतर दहा दहा बारा बारा वर्ष जर आम्हाला न्याय मिळत नसेल माझ्या माता भगिनींना न्याय मिळत नसेल तर त्या न्यायाला अर्थ राहत नाही शेवटी म्हणतात ते जस्टिस डिलाईड इन जस्टिस डिलाईड मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हाय हायली फायली चांगलं जायचं आहे आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये मटकायचं एवढंच तिथे काम दिसतंय त्यांच्या जवळ त्यांच्या पुण्यामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला नाही आहेत काल गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या नाही आहेत स्वारगेटच्या घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे जे सहकारी होते त्याच्यावर त्या बोललेल्या नाही आहेत अशा मंत्री अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी करणार नाहीत त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात म्हणजे त्या कुठल्या तरी एका पक्षाच्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही आहे त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूचीच हे करणारच महिला आयोग आहे यांच्या मंत्र्यांचं तर आपण खरं सत्कारच केले पाहिजे त्यांना सत्ताधारी मंत्र्यांनी हवणं घेतलेलं आहे की रोज उठायचं आणि महिलांच्या बाबतीमध्ये अपशब्द काढायचे गुलाबराव पाटील यांनी जे काल वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी निषेध करते की त्यांनी त्यांच्या जबाबदारीतून मुक्त झाल्यासारखं वक्तव्य केलंय की आता महिलांनी त्यांच्या फोर्स मध्ये रामपोळी चाकू ठेवा मिरची पावडर ठेवा जेणेकरून आता तुम्हाला तुमचं काय करायचं ते तुम्ही स्वतःची संरक्षण करून घ्या आम्हाला काय घेणं देणार नाही मी जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचं जर संपूर्ण संपूर्ण पत्र वाचलं त्या पत्राचं म्हणणं येऊ आहे आज आता बघिनी जेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवायला जातात तक्रारीला आम्हाला अडचण आहे आम्ही तक्रार नोंदवल्या गेली तरी आम्हाला न्यायव्यवस्था लवकर न्याय देत नाही जी न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळणं अपेक्षित असतो तो, तो दहा पंधरा वर्ष झाल्यानंतर आम्हाला न्याय मिळायला जर लागत असेल तर हा उशीर पण आमच्या काही कामचा नाही आणि अशी न्यायव्यवस्था जी आम्ही सांगतोय की अरे की आता तुम्हाला कठोर कायदे करणं गरजेचं आहे सरकार साधं ऐकायला तयार नाही तुम्हाला ऐकायचं नाही तुम्हाला महिलांना न्याय द्यायचा नाही आहे बाबा आम्हाला नोकरी हो देऊन द्या आम्ही आमच्यावरती गुन्हे अत्याचार केला तर त्याचा गुण करण्याची परमिशन द्या आम्हाला आम्हाला नाही तुमच्यापर्यंत घ्यायचं कारण तुम्हाला आमची काही पडलीच नाही आहे ना, ना। आज अजित खाली तक्रारी काय वाटतं महिलाही जर आपण बघितलं असेल की विधानसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचे मतं मिळवण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या तऱ्हेने प्रलोभणा देण्यात आली पंधराशे रुपये आम्ही तुम्हाला देतो देऊ भविष्यामध्ये लगेच तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये करून देऊ पहिल्याच अधिवेशनामध्ये मोदी सरकार असल्यामुळे पहिल्या अधिवेशनामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही या मानधनामध्ये वाढ करून देऊ असं वक्तव्य मुख्यमंत्री महोदयांनी केलं होतं आणि आज अपेक्षा आहे आम्हाला की आज तुम्ही जेव्हा अर्थसंकल्प सादर करता तेव्हा जी दिलेली आश्वासनं आहेत जी तुम्ही शेतकऱ्यांना दिलेली आहे कर्जमाफीची तुम्ही वीज बिल माफीची जी अशी अनेक म्हणजे आश्वासनं लोकांना देऊन मत घेतली ती संपूर्ण आश्वासनं या सरकारने पूर्ण करण्याची ह्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करावी एवढी आमची आजच्या दिवशी मागणी साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा

आता अकोल्यात प्रथमच ऑटोमशिन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला कंपनीचा कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काच अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन द्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे द्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आधी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव